हर घर मोदी का परिवार असं अभियान आहे. 10,000 कार्यकर्ते 2.5 लक्ष घरी, 10 लक्ष मतदारांना भेटणार आहे आणि मोदींचा नमस्कार सांगणार आहे. विकसित भारताच्या संकल्पाला जनतेने साथ द्यावी अशी विनंती आम्ही जनतेला करतो आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पुणे शहरामध्ये जो प्रतिसाद मिळतो आहे, प्रत्येक घरून फार मोठा प्रतिसाद मिळतो आहे. आमचे अध्यक्ष धीरज घाटे, उमेदवार मुरली मोहोळ, राजेश पांडेजी आणि आमची सर्व टीम, आमचे सर्व पक्षाचे नेते चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये घर घर चलो अभियान करतो आहेत. आणि मला विश्वास आहे की जेव्हा आम्ही घरोघरी जातो आहे, 10 वर्ष मोदीजींनी केलेले कार्य, विकसित भारताचा संकल्प, जनता ही कमळ चिन्हाचं बटन दाबून तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता मत देतील. एकनाथजीची आणि इच्छा असेल किंवा त्यांनी जर पक्षामध्ये येण्याचं त्यांचं मत असेल तर शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही पक्षप्रवेश करतोच आहे. आणि पक्षात येण्याकरता आम्ही कुणालाच ना म्हणत नाही, कारण शेवटी मोदीजीच्या नेतृत्वातला भारत आणि त्याकरता येणारं जे काही लोक आहेत, जे काही नेते आहेत, तर आम्ही अशोक चव्हाण साहेब पक्षप्रवेश झाला आहे, अर्चनाताई पाटील चाकूरकर झाला आहे, तर जे जे पक्षप्रवेश होतील त्याला पक्षामध्ये संघटना वाढवण्याकरता आमच्या उपयोगात आहे. मी आत्ताच वारंवार सांगतो आहे की केंद्रीय आमची समिती राज्याची समितीचा विचार करेल, शेवटी निर्णय संपूर्णच करावे लागतील, तुटक तुटक निर्णय होणार नाही. आमची राज्याची समिती, केंद्राची समिती साऱ्या गोष्टीचा निर्णय करेल आणि मगच कुठल्या गोष्टीचा त्या ठिकाणी योग्य निर्णय होईल. पण खडसे साहेबांचं जर मत असेल तर आमची केंद्रीय समिती, राज्य समिती विचार करेल. ही सिग्नलची गरजच नाही आहे. शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वात ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायचं असेल, आमचा दुपट्टा नेहमीच तयार आहे. आमच्या पक्षाचे गेलेले लोक असो की काँग्रेसमध्ये येणारे लोक असो, आजही पक्षप्रवेश झाले पुण्यामध्ये, त्यामुळं पक्षप्रवेशाकरता आमची कुणाची ना नसतं. असं आहे, नड्डाजी, अमितभाई सर्वांनाच भेटतात, आम्ही रोज भेटतो, त्यामुळे काही वाद नाही आहे कुठला. पण शेवटी एक निर्णय प्रक्रिया आहे, त्या निर्णय प्रक्रियेत जावं लागतं.
फडणवीसांचा विरोध आहे का काही? कारण त्यांच्यामुळेच ते बाहेर गेले असं बोललं जातं.
कोणाचा विरोध नाही आहे, देवेंद्रजीचा विरोध नाही. देवेंद्रजी कधीही खडसे साहेबांच्या विरुद्ध नाही. उलट खडसे साहेबांना सर्वात जास्त, मी साक्षी आहे, खडसे साहेबांना सर्वात जास्त मानाचं स्थान, हृदयातलं स्थान देवेंद्रजींनी पहिल्यापासून दिलं आहे. खडसेजी आमचे नेते होते, त्या काळातही त्यांनी देवेंद्रजींना पूर्ण त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आजही त्यांच्या मनातला खडसे साहेबाचा सन्मान हा कधीच कमी झाला नाही. शेवटी पक्ष बदलत राहतात, लोक येत राहतात, लोक जात राहतात, व्यक्तिगत संबंध मात्र देवेंद्रजीचे कुणाचेच वाईट नाही आहे.
त्यांचा प्रवेश थेट दिल्लीत होतोय, तावडे महत्वाची भूमिका बजावत आहेत. मग राज्यात भविष्यात काही पुन्हा वेगळं काही पॅराडाईम शिफ्ट होतं की
काही नाही होतो, आपणच अर्थ व्यर्थ करताय. 100% शेवटी मी सांगितलं की आमच्या समित्या आहेत, त्या समित्या निर्णय करतं आणि त्यामुळे याचा काही चिंता करायची गरज नाही.
म्हणजे अजून अंतिम निर्णय झालेला नाही खडसे प्रवेशावर, हे मी पुन्हा एकदा तुमच्याकडनं.
तुम्ही वारंवार चुकीचं सांगताय. मी वारंवार तुम्हाला हेच सांगतोय की आमची केंद्रीय प्रवेशाची समिती, राज्य प्रवेशाची समिती या सर्व गोष्टीचा निर्णय करतात.
सामनामध्ये एक अग्रलेख आलाय सर, अशोक चव्हाणांच्या बद्दल आहे म्हणून तो प्रश्न. त्यांनी असं लिहिले अग्रलेखांनी संजय राऊतांनी की दिल्लीत खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या पाया पडले, रडले की भाजपनं सांगितले की तुम्ही आमच्याकडे नाही आला तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. कितपत खरं आहे हे?
सामनाचे अग्रलेख आजकाल कोणीच वाचत नाही.